गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत, सममूल्य अपूर्णांक. याच्यावरती आपण लाईव्ह लेक्चर सुद्धा घेतलं, पण त्यानंतरही मला काही मुलांनी असं सांगितलं की सर आणखी एकदा स्पष्ट करून सांगा, म्हणून अगदी बेसिक पासून आपण सममूल्य अपूर्णांक समजावून घेऊ. थोडा वेळ जाईल आपला, उदाहरणं घेऊ आणि तयार कसा करायचा सममूल्य ते सुद्धा समजून घेऊ. ठीक आहे, दोन्ही तिन्ही. ओके, त्याचं रूपांतर सुद्धा करू, वाढू आणि वजा कमी सुद्धा करू त्याला. ठीक आहे, बघा आपल्या समोर एक उदाहरण आहे, दोन छेद चार व आठ छेद चार सममूल्य आहेत का, असा मी प्रश्न लिहिलाय. ठीक आहे, आहेत का? ओके, बघा बरं सांगा, दोन छेद चार व आठ छेद अं, चार छेद आठ सममूल्य आहेत का? आहेत. असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये टाकायचे होय म्हणून, नसेल तर नाही म्हणायचे. ओके, हेच उदाहरण आहे. आता आपण काय करू, याला थोडंसं विस्तृत समजावून घेऊ. उदाहरण आहे, मी फक्त अपूर्णांक इथं बाजूला लिहून ठेवतो, दोन छेद चार आणि चार छेद आठ. ओके, आता आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय ते बघू. सममूल्य, ओके, दोन तुकडे केलेत, इथं एक भाकर आहे पूर्ण, बरोबर, ठीक आहे, एक भाकर आहे, इथं पण एक भाकर आहे. ओके, त्याच्यानंतर इथं सुद्धा एक भाकर आहे. ओके, आपल्या समोर एकच भाकर आहे. हम्म, ठीक आहे, चलो, आपल्या समोर एक भाकर आहे, ही पण एक आहे, ही पण एक आहे, ही पण एक आहे. ठीक आहे, आता बघा याचे ही अखंड तशीच ठेवली, हिचे मात्र मी दोन तुकडे केलेत, म्हणजे दोन तुकडे केलेले आहेत, त्याच्यापैकी एक घेतला, म्हणजे हे दोन होते त्याच्यापैकी एक घेतला, बरोबर आहे. अर्धी भाकर मी घेतलेली आहे. ठीक आहे, ओके, अर्धी भाकर घेतली. आता ही जी भाकर आहे ही चार आहेत, चार तुकडे आहेत तिचे. ठीक आहे, हा चार तुकडे केलेले आहेत, हिच्यापैकी चार पैकी दोन घेतले, बरोबर, ही एक पूर्ण आहे. आता मला सांगा, हे दोन्ही तुकडे सममूल्य आहेत का? हो, कारण तुम्ही हा अर्धा भाग खाल्ला तरी तेवढीच भाकर खाणार आहेत आणि हे दोन तुकडे खाल्ले तरी तेवढीच भाकर खाणार आहेत. मी काय सांगतोय लक्षात घ्या मुद्दा. ह्या अर्ध्याचे परत दोन तुकडे केले तरी तो अर्धाच राहिला की नाही, बरोबर आहे. म्हणजे हा जो अर्धा भाग आहे, हा अर्धा भाग आणि ह्या चारचे दोन घेतले अर्धा तरी समानच आहे, कारण भाकर बदलली का नाही.
भाकर तेवढीच राहिली. मग याला म्हणतात सममूल्य, बरोबर. एक विद्यार्थी आदित्य आणि त्याचंच दुसरं नाव आहे आदी, तर त्याच्यामध्ये काही बदल होईल का? तो तोच राहील की नाही? तसा हा प्रकार आहे सममूल्याचा, समजलं? आता ह्याच्यामधलं समजा ह्या भाकरीचे आपण चार तुकडे, दोन तुकडे घेतले, आता मोठे घेतले, बरोबर आहे, आणि हिचे पूर्ण घेतले, म्हणजे ही पूर्ण भाकर घेतली आणि ही पूर्ण भाकर घेतली, याचा अर्थ मूल्य काय राहिलं? समान राहिलं. हेच मला तुम्हाला समजून सांगायचे की काहीही केलं तरी ज्याचं मूल्य समान राहतं त्याला सममूल्य म्हणतात, बरोबर. आता मी आणखी एक उदाहरण देतो आणि परत समजून सांगतो. इथं बघा, ह्या चौरसाचे चार भाग केलेत, बरोबर. चार पैकी मी दोन घेतले, चार पैकी दोन घेतले, ठीक आहे. दोन भाग रेखांकित केले म्हणजे दोन भाग घेतले, बरोबर. पुढे असाच चौरस आहे, तोच तसाच तीच माप, त्याचे आता आपण आठ भाग केले, बरोबर की नाही? आणि त्या आठ पैकी चार घेतले म्हणजे काय झालं? आठ पैकी चार घेतले, हे उदाहरण येते, आठ पैकी चार घेतले तरी काय झालं? तरी सममूल्य राहिलं, बरोबर आहे. मूल्य बदललं का? नाही, कारण ह्याच दोन्हीचे ह्याचेच अशा प्रकारे तुकडे केले असं होतं की नाही? याचा अर्थ असा होईल की नाही, म्हणजे हा दोन छेद चार आणि हा आठ छेद चार यांचं मूल्य तेवढंच आहे जशी आपण दोन तुकडे केलेल्या अर्ध्या भाकरीचे होते, त्याच अर्ध्या भाकरीचे आपण चार केले तरी भाकर एकच राहिली होती की नाही? हा तो प्रकार आहे, समजलं? <clears throat> ह्याला म्हणतात सममूल्य अपूर्णांक. ओके, चला पुढचं उदाहरण पाहू. बघा आता तुमच्या समोर दुसरा प्रश्न मी ठेवलाय, आपण प्रश्नाच्या माध्यमातून जाऊ, कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. दुसरा आहे एक छेद तीन व तीन छेद सहा हे सममूल्य आहेत का? एक छेद तीन व तीन छेद सहा सममूल्य आहेत का? असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, ठीक आहे. बघा आता तीन तुकडे करतो मी, बरोबर आहे. एक असा चौरस घेतला, ठीक आहे, हा चौरस आहे, याचे तीन तुकडे केले आणि त्याच्यातला एक भाग घेतला. समान चौरस इकडे आहे, त्याचे आता सहा भाग केले, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, समान भाग केले सहा आणि त्या सहा पैकी तीन भाग घेतले, एक दोन तीन, ठीक आहे. मग आता याची मांडणी आपण अशी केली, तीन भागापैकी एक घेतला आणि याची मांडणी अशी केली, सहा भागापैकी तीन घेतले, मूल्य समान राहील का? हो.
समान राहील. पुन्हा त्या भाकरीसारखंच उदाहरण लक्षात घ्यायचं. ही पण एक भाकर आहे, तिचे किती तुकडे केले तरी ती एकच राहील. ही पण एक भाकर आहे, तिचे किती तुकडे केले तरी एकच राहील. म्हणजे हे सहा भाग केले आणि तीन घेतले तेवढंच. हे कसं होतं आता आपण ते बघू. ठीक आहे, हे सममूल्य अपूर्णांक असे कसे राहतात हे आपण समजून घेऊ. ठीक आहे, चला आता तुमच्या समोर एक छेद पाच हा अपूर्णांक लिहिलेला आहे. ठीक आहे, एक छेद पाच किंवा एक अंश छेद पाच याचा आपल्याला सममूल्य अपूर्णांक तयार करायचा. बघा मी काय म्हटलं, तयार करायचा. कसा करायचा ते सांगतो. छेद आणि अंश, ह्या छेद अंश आणि छेदाला, अंश व छेदाला काय करायचंय, समान अंकाने गुणायचं. समान अंकाने गुणायचं म्हणजे समान तुकडे करायचे, समान अंकाने गुणणे. ठीक आहे, हे सूत्र लक्षात घ्यायचं. समान अंकाने गुणलं तर याचा समान तुकडे होत जातील, तुकडे समान झाले तरी तो तेवढाच राहील. आधी दोन ते उदाहरणं घेऊन समजून सांगितले, तोच मुद्दा आहे. ह्याला मी आता समान अंकाने गुणतो, म्हणजे हा अपूर्णांक मी इथं लिहिलाय, परत इथं लिहितो आणि याला दोन ने गुणला, खाली पण दोन ने गुणला, अंशालाही दोन ने गुणला आणि छेदालाही दोन ने गुणला. किती येणार आहेत बघा बरं, बे एक बे, बे पंचे दहा, काय आला एक छेद पाच व दोन छेद दहा हा समान अंक दोन ने गुणल्यामुळे तयार झालेला अपूर्णांक आहे. हा याचा सममूल्य आहे. समजले? हा याचा सममूल्य आहे, कारण वरती दोन ने गुणला खाली दोन ने गुणला, काहीच बदल नाही. वरती जेवढे तुकडे केले तेवढेच खाली केले. भाकरीचे तुकडे केले होते की नाही आपण, एकच भाकर ठेवली तिचे अर्धे केले आणि एकच भाकर ठेवली तिचे चार केले, तसा प्रकार आहे हा. म्हणजे इथं खाली दहा तुकडे केले, इथं पाच होते त्याच्यातला एक घेतला होता, इथं दहा तुकडे केले त्यातले दोन घेतले, सममूल्य. बरोबर आले लक्षात? एकाच अंकाने गुणला आणि सममूल्य केला, आपण सममूल्य अपूर्णांक तयार केला. आणखी एक करू, चला बघा आता आपल्या समोर उदाहरण आहे एक छेद तीन चा सममूल्य अपूर्णांक तयार करणे. आता तुम्हाला आधीच्या उदाहरणावरून लक्षात येईल सममूल्य अपूर्णांक कसा तयार होतो. ठीक आहे, कसा होतो? अंश व छेद समान अंकाने गुणला की तयार होतो. म्हणजे अंशाचे जेवढे तुकडे करा घ्याल तेवढे छेदाचे तुकडे करा, एक कुठला तरी अंक निश्चित करा आणि त्याला गुणा. आता ठीक आहे, आपण तयार करू, आपण सगळे मिळून तयार करू. एक छेद तीन आहे, ह्याला एका समान अंकाने गुणू, वरती पण तीन ने गुणतो, खाली तीन ने गुणतो.
बरोबर आहे? पहा बरं, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. झालं? आलंय लक्षात? आता इथं मी मांडणी करतो, त्याच्याकडे नजर मारा, मग तुमच्या लक्षात येईल हे सममूल्य आहेत का. बघा बरं, हे सममूल्य झाले का? हो, हे सममूल्य झालेत, कारण ह्याची जेवढी पट झाली तेवढी त्याची पट झाली. पट करणे म्हणजे गुणणे. आधीचा घटक जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, पट केली की गुणलं जातं. <coughs> तुकडे करायचे असले तर भागायचं, निम्मे करायचे असेल इथं पट करायची गुणायचं, बरोबर? मग याला गुणलं की याचा सममूल्य अपूर्णांक तयार झाला. ही इतकी सोपी प्रक्रिया आहे. ठीक आहे, आता एकाच अपूर्णांकाचे आपण दोन तीन सममूल्य तयार करून बघू. हा जो एक छेद तीन होता याचा हा सममूल्य अपूर्णांक आहे तीन छेद नऊ, आणि तो तयार करण्यासाठी आपण दोघांनाही तीन तीन ने गुणलं. ओके, आले लक्षात? चला आता आपण एकच अपूर्णांक घेऊ आणि त्याचे सममूल्य करून पाहू. एक छेद पाच, एक छेद पाच, एक छेद पाच. अपूर्णांक एकच आहे, पण ह्याला दोन ने गुणायचे, ठीक आहे, याला तीन ने गुणायचं आणि याला पाच ने गुणायचं. ठीक आहे, आता वेगवेगळे अपूर्णांक तयार होतील, ते एकमेकाशी नाही पण तयार झालेल्याशी सममूल्य असतील. समजतंय? बघा आता काय होणार आहे, एक छेद पाच ला गुणिले दोन ने गुणायचे की नाही, हम्म गुणिले दोन गुणिले दोन, बे दुने बे एक बे आणि बे पंचे दहा. ठीक आहे, हा अपूर्णांक याच्याशी सममूल्य आहे, बरोबर. त्याच्यानंतर एक छेद पाच आहे, त्याला गुणले तीन. ठीक आहे, वरती पण तीन खाली पण तीन, तीन एक तीन, खाली तीन पाची पंधरा. एक छेद पाच आणि तीन छेद पंधरा हे दोन्ही एक एकमेकांना सममूल्य आहेत, आहेत सममूल्य, कारण खाली आणि वरती एकानेच गुणले म्हणजे गुणल्यानंतर अपूर्णांक वाढतोय. आता पुढचा मुद्दा समजून सांगतो. ह्याला दोन ने गुणलं, ह्याचा पट झाली, त्याची वाढ झाली. जेव्हा लहान्यापेक्षा मोठा झालेला दिसेल तेव्हा त्याला गुणलेला असेल हे डोक्यात पक्क करा. ठीक आहे, लहान अपूर्णांकापेक्षा अपूर्णांक थोडा वाढला, जास्त तुकडे झाले, याचा अर्थ समान अंकाने गुणला. पुन्हा इथं एक छेद पाच आहे, ह्या एक छेद पाच ला आपण पाच ने गुणू, खाली पाच वरती पाच, बरोबर, खाली पण पाच आणि वरती पण पाच, एक पाच, पाचा पाचा पंचवीस.
वरती पण पाचने गुणलं, खाली पण पाचने गुणलं. ओके, मग आता या एक छेद पाचचा हा पाच छेद पंचवीस सममूल्य आहे, कारण त्याच्या मूळ अपूर्णांकाला पाचने गुणलेले आहे. हे आपण तीन सममूल्य केले त्याचेच. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला आता आपण सममूल्य अपूर्णांक गुणून तयार कसा करायचा हे समजून घेतलं. आता तो सममूल्य आहे की नाही हे निश्चित करू, त्याच्यासाठी भागाकार करू. ओके, चला बघा आता आपल्या समोर एक प्रश्न ठेवलेला आहे, सात छेद एकोणपन्नास व, ह्याला आपण व म्हणू, सात छेद एकोणपन्नास व एक छेद सात सममूल्य आहेत का? हे दोन्ही सममूल्य आहेत का हे ठरवायचे. ठीक आहे, आपण ठरवू, काही करू नका. तुमचं उत्तर असेल ते कमेंटमध्ये टाका. बघा आपण आधी काय केलं होतं, अंक वाढवण्यासाठी त्याला दोनने गुणलं होतं, वाढवण्यासाठी गुणलं होतं की नाही, एखाद्या वरती पण तसंच गुणलं, खाली पण त्यालाच गुणलं होतं. ठीक आहे, हे इथं लिहिलं होतं सममूल्य तयार करताना दोनने किंवा समान अंकाने गुणा. आता हे झालं गुणून आपण वाढवलं होतं, बरोबर, हे वाढवले. ठीक आहे, कशाने? गुणाकाराने. आता इथं बघा नीट, <clears throat> हा अपूर्णांक मोठा आहे का हा मोठा आहे? हा मोठा आहे. ठीक आहे, सात छेद एकोणपन्नास आहे आणि आपल्याला सममूल्य कशाशी करून पाहायचं आहे, एक छेद सातशी. एक छेद सात बरोबर करायचं की नाही सममूल्य. हा, मग आता इकडे हा कमी होतोय ना, कमी जर होत असेल तर इकडच्याला भागा, समान अंकाने भागावं लागेल. सममूल्य आहेत का, समान अंकाने भागायचं. आता समान अंक बघा, इथं सात एक छेद सात दिसतोय, इथं दिसतोय. हे दोन्ही अंक कोणत्या पाड्यात आहेत हो? कोणत्या पाड्यात आहेत दोन्ही पण? सातच्या पाड्यात आहेत. मग सात एक सात, साती साती एकोणपन्नास. किती आलं उत्तर? एक छेद सात. आलं का उत्तर एक छेद सात? हा एक छेद सात आणि हा एक छेद सात सममूल्य आहे की नाही? सममूल्य आहे की नाही? एक छेद सात आणि एक छेद सात झाला सममूल्य. निश्चित केला आपण, दोन्ही पण आहेत, हा आणि हा सममूल्य आहेत, म्हणजेच हा आणि हा सममूल्य आहेत, बरोबर आहे. जेव्हा मोठा तुमच्या समोर अपूर्णांक असेल त्यावेळी त्याला एक समान अंक शोधा आणि त्याने भागा, तो तुम्हाला सममूल्य देऊन जाईल. आलं लक्षात? ओके, चलो आणखी एक उदाहरण आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण तुमच्या समोर घेतो. <coughs> बघा आता आपल्या समोर दोन अपूर्णांक आहेत, एक छेद नऊ व दोन छेद आठ. हे सममूल्य आहेत का हे ठरवायचे. आता मी उलटी सुद्धा मांडणी करून घेतो, म्हणजे दोन छेद अठरा व किंवा ठीक आहे दोन छेद अठरा व इथे लिहिले एक छेद नऊ, सममूल्य आहेत का बघू. ह्याला अशाच एका अंकाने भागायचे ज्याला दोन्हीकडे भाग जाईल समान. हे दोन्ही कोणत्या पाड्यामध्ये आहेत? दोनच्या पाड्यात, दोनच्या पाड्यात आहे. ठीक आहे. आता याला दोन्ही कोणत्या याला दोन्ही दोन्हीच भागायचे, कारण आधी सममूल्य तयार करताना आपण दोन्ही गुणलं होतं. ठीक आहे. आता इथं जास्त अपूर्णांक आहे तो तिकडं लहान करायचा आहे म्हणून याला दोनने भागायचं. बे एक बे आणि बे नव अठरा, किती आला हो? एक छेद नऊ आला, एक छेद नऊ. हा झाला याचा बेसिक अपूर्णांक आणि आपल्याला दिलेला होता हा, बरोबर. म्हणजे हे दोन्ही अपूर्णांक सममूल्य आहेत का? हो, कारण याला समानाने भागलं तरी मूळची व्हॅल्यू तेवढीच येते. म्हणजे एक भाकर किती तुकडे केले तरी एकच राहते. एका भाकरीचे दोन तुकडे केले काय? बघा <clears throat> तुमच्या समोर दोन अपूर्णांक ठेवलेले आहेत, पाच छेद पंचवीस आणि एक छेद पाच. दोन्ही अपूर्णांकाकडे नीट बघा, हे सममूल्य आहेत का असा प्रश्न आहे. सममूल्य आहेत का? तर मी तुम्हाला आधीच सांगतो हे सममूल्य आहेत. आता तुम्ही परत त्यांच्याकडे बघा, हा इथं मोठा आहे का इकडे आहे? दिसायला दिसायला हे मूल्य दोघांचं कोणतं मोठं दिसतं? हे दिसतं. मग याला छोटं करायचं असेल, मी तुम्हाला आधीच सांगितलं वस्तूला छोटं करायचं असेल तर वजा करा किंवा भागा. परत सांगतो, छोटं करायचं असेल तर वजा करा किंवा भागा. इथं भागाकार करा. एक असा अंक शोधा जो दोन्हींना भाग देईल. जसा आपण त्याला तयार करताना गुणलं होतं ना दोन्ही किंवा पाचनी, तसंच बघा ह्या पा कोणत्या पाड्यात हे दोन्ही अंक आहेत? कोणत्या पाड्यात हे दोन्ही अंक? पाचच्या. मग पाचने भागू, पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस. काय आलं उत्तर? एक छेद पाच आलं का याचं उत्तर? आणि मग हेच एक छेद पाच इकडे आहे ना, म्हणजे सममूल्य आहेत का? हो, सममूल्य आहेत. किती सोपं आहे सममूल्य ठरवणं. ठीक आहे, ओके. चला आता तुमच्या समोर मी परत एक उदाहरण ठेवलंय. ठीक आहे, तीन छेद सत्तावीस व एक छेद नऊ सममूल्य आहेत का? आहेत का? ठीक आहे, हेच उदाहरण मी तुम्हाला उलट पण मांडून दाखवतो. एक छेद नऊ व तीन छेद सत्तावीस सममूल्य आहेत का असं म्हटल्यावर तुम्हाला जास्त लवकर कळतं पहा, कारण याच्यात कितीने वाढला हा तुम्हाला कळतो. इथं तीनने वाढला तर इथं तीनने वाढेल, बरोबर आहे. इथं तीनने वाढला तर इथं तीनने वाढेल, म्हणजे एक छेद नऊला तुम्ही वरती तीनने गुणला, खाली तीनने गुणला, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, हा तुमचा सममूल्य ठरला. ठरला की नाही? येस. आता इकडे पहा उलट, हे उदाहरण दुसरे, हे उदाहरण पहिले, उदाहरण तेच आहे, फक्त तुम्हाला इकडे मोठा दिला. मी परत सांगतो, मोठ्याचा छोटा करताना भागा. याला तुम्ही विचार करा कशाने भागायचा, हा कोणत्या पाड्यात आहे. इथं जरी विचार केला तुमच्या लक्षात येईल की हा तीनच्या पाड्यात आहे, हा तीनच्या पाड्यात आहे. तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, किती आला? एक छेद नऊ. हे काय, हा आणि हा एक छेद नऊ सममूल्य आहे ना. सममूल्य सममूल्य ठरवणं खूप सोपं आहे. यस, ओके. चलो पुढचं उदाहरण बघू. आता ही दो, एक जोडी ठेवलेली तुमच्या समोर, ठीक आहे. ही सममूल्य आहे का सांगा, खूप सोपं आहे. मी आधीच सांगतो तुम्हाला लागल्यास हे सममूल्य आहेत कसे ते ठरवा. त्याच्याकडे नीट बघा, हा अपूर्णांक कितीने वाढला, मग याला कितीने कमी केल्यावरती हाच मिळेल. कितीने वाढला हा एक, कितीने वाढला? एक सातने वाढला, म्हणजे ह्या एकला सातने गुणले, मग याला सातने भागा. पहा बरं आता इथं मांडतो साता पाचा पस्तीस आहे, त्याला सातने भागायचं, सात एक सात, साता पाचा पस्तीस, बरोबर आलंय का एक छेद पाच झाला सममूल्य. हे काय हा आणि तो सममूल्याचे, हाही आहे हाही आहे. ओके, ठीक आहे. पुढचं उदाहरण बघू. एक छेद पाच व अकरा छेद पंचावन्न सममूल्य आहेत का? एक छेद पाच व अकरा छेद पंचावन्न सममूल्य आहेत का? आता वाढलेला दिसतोय, ठरवायचं आहे, लहान करायचं आहे, मग याला भागून बघा. एका अपूर्णांकाने भागा जो दोन्हीकडे चालेल. अकरा आणि पंचावन्न कोणत्या पाड्यात आहेत? अकरा आणि पंचावन्न कोणत्या पाड्यात आहेत? अकराच्या पाड्यात. अकरा एका अकरा, अकरा पाचे पंचावन्न, एक छेद पाच आलं का? अकरा पाचे पंचावन्न आणि एक छेद पाच सममूल्य आहेत का? हो, एक छेद पाच व अकरा पाचे पंचावन्न सममूल्य आहेत. आले लक्षात? ओके, आणखी दोन उदाहरणं घेऊ. ठीक आहे, आणखी दोन उदाहरणं घेऊ. एक छेद चार व बारा छेद अठ्ठेचाळीस सममूल्य आहेत का? आहेत का? हो. का बरं? असा अपूर्णांक बघा, जो एकाच पाड्यात आहे. म्हणजे असा अंक बघा ज्याने या दोघांना भाग जाईल. ह्या दोघं कोणत्या पाड्यात आहे तो? बाराच्या. बारा एक बारा, बारा चोक अठ्ठेचाळीस. किती आलं उत्तर? एक छेद चार. सममूल्य आहेत का? हो आहेत. Okay, very good. एक छेद सहा व नऊ छेद त्रेसष्ट सममूल्य आहेत का? एक छेद सहा व नऊ छेद त्रेसष्ट सममूल्य आहेत का? एक मिनिट, ह्याला आपण बदल करून घेऊ, खालचा अंक बदलून देतो. ठीक आहे, ठीक आहे. एक छेद सहा व नऊ छेद चोपन्न सममूल्य आहेत का? आहेत का बघा. कोणत्या पाड्यात आहेत हे दोन्ही अंक? कोणत्या? इथंच उत्तर मिळेल तुम्हाला. इथंच या एकचा जर नऊ झाला असेल तर हे नऊच्याच पाड्यात असतील, कारण याला नऊने गुणलेला आहे. मग नऊ एक नऊ, नऊ सक चोपन्न, एक छेद सहा आला का तुमचा? एक छेद सहा इथं पण आहे, एक छेद सहा इथं पण आहे. म्हणजे अशा प्रकारे सममूल्य अपूर्णांक काढता येतो. ठीक आहे, समान याने भागा. ओके, समान याने भागायचं आहे. ठीक आहे, समजलंय? चला आता तुमच्या समोर मी दोन उदाहरणं ठेवलेले आहेत. ठीक आहे, हे दोन्ही उदाहरणं सममूल्य आहेत का? त्यातलं मी एक सोडून देणार आहे, दुसरं तुम्ही सोडवायचे. बघा मी दोन्हीची उत्तरं सांगतो, हे दोन्ही सममूल्य आहेत. ठीक आहे, ओके. हम्म आता हे आणि हे याच्याकडे बघितल्यावरती तुमच्या लगेच लक्षात येईल की कोणतं सममूल्य कसं आहे. हा एक आणि हा सहा, बघा बरं याच्यात कितीची वाढ झाली, कितीची वाढ झालेली आहे? सहाचीच. मग हा कोणत्या पाड्यात आहे? सहाच्याच पाड्यात आहे. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, झाला एक छेद सहा. ओके, त्याच्यानंतर याचं उत्तर तुम्ही काढा. हे सममूल्य आहेत का? आहेत, पण कोणत्या पाड्यात आहेत ते बघा आणि ते मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, ओके. चला आता आपल्या समोर आणखी एक उदाहरण आहे. हे सममूल्य आहे का? सांगा, हे सममूल्य आहे का? सोडवा. ठीक आहे, बघा, सोडून बघा, हे सममूल्य आहेत का? दोन्ही उदाहरणं सममूल्य आहेत का? असतील तर कोणत्या याने गुणल्यानंतर किंवा भागल्यानंतर होईल सांगा.
हे कोणत्या एका पाड्यात आहेत हे दोन्ही अंक? हे कोणत्या पाड्यात आहे आणि हे कोणत्या पाड्यात आहेत? चला ठरवा कोणत्या ह्याच्यात आहेत. बघा आपल्या समोर दोन उदाहरणं आहेत. बे दोन छेद पाच व चोवीस छेद साठ हे सममूल्य आहे का? आणि दोन छेद तीन व सव्वीस छेद नऊ हे सममूल्य एकोणचाळीस सममूल्य आहेत का? ठरवायचे बघा कोणत्यात. एकच अंक असा आहे ज्याने वरती खाली तुम्ही समान भागलं की तुम्हाला हा इकडचा मिळणार आहे. कोणता अंक आहे, कोणत्या पाड्यात आहेत हे दोन्ही पण समान? कोणत्या पाड्यात आहेत? चोवीस आणि साठ. बाराच्या पाड्यात आहेत का? सहाच्या पाड्यात आहेत का? डबल करून बघा, दहाच्या पाड्यात आहेत का? मग बारा दुने बारा दुने चोवीस आणि बारा पंचे साठ, म्हणजे याला आपण बाराने भागलं. काय केलं? बाराने भागले की लगेच हे अपूर्णांक येतात. हे काय आलं ना दोन छेद पाच आलाय, दोन छेद पाच म्हणजे हे सममूल्य आहेत का? हो आहेत. शेवटचं उदाहरण दोन छेद तीन आणि सव्वीस छेद एकोणचाळीस हे सममूल्य आहेत का? असतील तर कोणत्या अंकाने भागावं लागेल हे तुम्ही मला सांगायचं. हा जर बारा असेल तर हा त्याच्या जवळचा आहे, हे उत्तर मी तुम्हाला सांगतो. त्याच्या जवळच्या अंकाने भागा, उत्तर काढा. घटक आवडला असेल तर लाईक करा, अडचण असेल तर आणखी एखादा भाग घेऊ. ठीक आहे, चला आता थांबतोय. Good day, bye.